त्यांचा एकच वाली आहे, अदानी आणि अंबानी. आणि मी काय सत्तेसाठी किंवा टक्केवारीसाठी राजकारणात येत नाही. मी ना ठेकेदार आहे ना काय कंपनीची मालक, आणि म्हणून मी निस्वार्थपणे काम करीन एवढं या ठिकाणी सांगते. आणि कृपया करून हात जोडून विनंती करते की स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊ नका. आम्ही तुमच्या सोबत आहोत. येणाऱ्या सात तारखेला तुम्ही आम्हाला साथ द्या. ही लढाई माझ्या एकटीची नाही आहे, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे आणि आपल्या सगळ्यांना लढायची आहे. भाजपला त्यांची जागा दाखवायची आहे बीजेपीच्या विरोधात एकतर्फी. मागच्या वेळेस हैदराबाद काय झालं माझ्याकडे आहे बूथ, पण जे झालं ते झालं. तुम्ही फसलात, तुमचा विश्वासघात झाला, पण आता दूध का जला छाछ भी फूक फूक के पीता है. म्हणून आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे, विजय तुमचा झाला पाहिजे एवढं या ठिकाणी सांगते. आणि येणाऱ्या सात मेला लीड बीड नाही, वन साइड झालं पाहिजे हैदराबाद. दिसला हात, दिसला हात की मार शिक्का, दिसला हात की मार शिक्का, तसं वन साइड झालं पाहिजे. एवढीच मी तुम्हाला, एवढीच मी तुम एवढंच साकडं घालते, एवढीच आशा बाळगते आणि आपली रजा घेते. एवढ्या सकाळपारी तुम्ही तयार झालात आणि माझं आमचं स्वागत केलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. लोकसभेची निवडणूक आहे, खासदारकीची निवडणूक आहे, पाच वर्षातून एकदा येते. मागच्या दोन वेळेस नाही असू दे, मागच्या दोन वेळेस तुम्ही भाजपला मतदान केलं. मागच्या दहा वर्षापासून Solapur आत भाजपची सत्ता आहे, खासदार दिल्लीत भाजपची सत्ता आहे, Maharashtra त भाजपची सत्ता आहे, Solapur आत भाजप आहे. मी एकटी सोडू ना, पण भाजपने तुमच्यासाठी काय केलंय? तुम्ही त्यांना एवढं दिलं मतदान, पण त्यांनी तुम्हाला काय दिलंय? चपळगाववाडीला काय मिळालंय का? युवकांना नोकरी मिळाली आहे का? महागाई कमी झाली? उलट तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे झालं.
पाणी मिळत नाहीये आपल्याला, रेशन दुकानात धान्य मिळत नाहीये, शेतकऱ्यांना भाव मिळत नाहीये, पीक विमा मिळत नाहीये. मग तुम्ही त्यांच्यासाठी एवढं केलं आणि त्यांनी तुमच्यासाठी काहीच नाही केलं, तर तुम्हाला नाही वाटत की ह्या वेळेस बदल झाला पाहिजे? झाला पाहिजे. तुम्हाला एकट्यालाच वाटतं वाटतं. मग ह्या वेळेस बदल झाला पाहिजे, आमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी. ही लढाई आमची नाही आहे, ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. कारण का देशभरात आक्रोश आहे शेतकऱ्यांचा. हे उगाचच चारसो पार म्हणतायत, गेम खेळतायत तुमच्यासोबत, बाकी काही नाही आहे. फक्त तुम्हाला मानसिक असं चित्र दाखवतायत, पण तुम्ही माहिती आहे, तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही आजूबाजूला बोलत असाल, तुम्ही Maharashtra च्या बाहेर, Solapur च्या बाहेर लोकांना बोलत असताल. इतका रोष आहे, इतका राग आहे शेतकऱ्यांच्या मनात, कारण का भाजपनी शेतकऱ्यांना फसवलं, विश्वासघात केला, धोका दिला तुम्हाला, आणि म्हणून आता बदला घेण्याची वेळ आली आहे. तुम्ही दोन्ही दिवस बघितले, तुम्ही काँग्रेसचे पण बघितले आणि भाजपचे पण बघितले. काँग्रेस होती तेव्हा सगळं चांगलं होतं, आता लोकांना कळतं. तेव्हा तीनशे रुपये होतं सिलेंडर, आणि ते तीनशेचं थोडं चारशे झालं तरी बोमाबोम व्हायची, आणि आज बाराशे झालं तरी बोमाबोम होत नाहीये. नका करू बोमाबोम, पण मतपेटीत दाखवा. दोन कोटी रोजगार देणार होते मोदीजी तुम्हाला, काय झालं? चप चपळगाववाडीमध्ये किती जणांना काम मिळालं? उलट ज्यांना काम होतं त्यांचं पण काम गेलं. पाण्याची एवढी टंचाई, कमीत कमी नियोजन तर करू शकले असते मागच्या दहा वर्षात. हाताला मतदान करा, परत ते जुने सोनेरी दिवस परत आणा, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी, महिलांच्या आणि युवकांच्या फायद्यासाठी. हे करणं काळाची गरज आहे, एवढंच मी तुम्हाला विनंती करते. आणि तुम्ही शांत चित्तेने ऐकून घेतलं चपळगाववाडीमध्ये, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते आणि रंगपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद. मुलांना रोजगार, दोन कोटी रोजगार देणार होते दोन लोकांना, पण गावात दोन लोकांना पण रोजगार त्या ठिकाणी मिळाला नाही. महागाई, तीनशे रुपयाचे सिलेंडर बाराशे रुपये. आता एवढा तुम्ही विश्वास दाखवला त्यांच्यात, एकदा नाही दोनदा, पण एवढा मोठा विश्वासघात झालाय भाजपकडून लोकांचा. आणि म्हणून मला बघायला तुम्ही तुम्ही बोलला ते आवडलं, चिडून आता त्यांच्या विरोधात मतदान केलं पाहिजे. चिडून ही तीव्र भावना ग्रामीण भागात मी फिरताना एवढे तीव्र रोष आहे भाजपच्या विरोधात, एवढा खरं तर त्यांची हिंमत पण नाही झाली पाहिजे आपल्या इकडे येऊन मतदान मागायची. काय केलंय त्यांनी?
आणि एवढं जर आपली फसवणूक झाली असेल तर मला असं वाटतं आता आपण पेटून उठायला पाहिजे. आणि तुम्ही दोन्ही दिवस बघितले, काँग्रेसचे पण बघितले, भाजपचे पण बघितले. काँग्रेस असताना आपल्याला भाव तरी मिळत होता, आपल्या जनावरांना छावण्या होत्या, महिलांना दोन होत्या, तीनशे रुपयाचे सिलेंडर होते. भाजप आल्यापासून काय झालंय?
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.